नमस्कार मित्रांनो, मी Bharat Rathod आणि स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या या Bharat Rathod यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी माझ्या शेतात आलेलो आहे आणि माझ्या शेतात ज्वारी हे पीक ठिबकवर लावलेले आहे आणि आज ज्वारीला लावून जवळपास पंधरा सोळा दिवसच्या वर झालेले आहे. आणि मित्रांनो, आज ज्वारीला ज्वारीची जी हाईट आहे ती तीन इंचापर्यंत आहे आणि आज ज्वारीला पंधरा सोळा दिवसानंतर पहिला खत आपण देत आहोत. त्यामध्ये आपण वॉटर सोल्युबल घेत आहोत, नॅनो D A P आणि नॅनो युरिया. तर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशा प्रकारे नॅनो D A P आणि नॅनो युरिया आपण नळीवाटे सोडू शकतो. तर हे पहा मित्रांनो, ही आहे इफकोची नॅनो D A P आणि हे आहे नॅनो युरिया. मित्रांनो, हे नॅनो D A P आणि नॅनो युरिया आपण या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये दोन्ही कालवून घेतलेले आहे. दोन्ही अर्धा अर्धा लिटर म्हणजे एक लिटर असं ते मिश्रण आहे आणि या दोनशे लिटर पाण्यामध्ये कालवून आपण अशी नळी लावून ही वेंचुरी आहे जी बॅटरी मोटर रिचार्जेबल आहे आणि याच्या थ्रू या नळी वाटून आपण या कॉकमध्ये देत आहोत. मित्रांनो, आता हे दोन कॉक आहे. या कॉकला एक आता नॅनो D A P एक नॅनो युरियाची बॉ खत चालू आहे आणि नंतर हे झाल्यानंतर अजून आपल्याकडे दोन आहे मित्रांनो. हे दोन नॅनो D A P आणि नॅनो युरिया आपल्याकडे आहे एक एक. ते या ह्या कॉकला इकडे आपण देऊ. हा कॉक बंद आहे आता आणि हा कॉक चालू आहे, इकडे ते चालू आहे. हे झाल्यानंतर पंधरा सोळा मिनिट आपण या कॉकला पाणी सोडू आणि नंतर हा कॉक चालू करून याला nano D A P nano urea आपण देऊ दोनशे लिटर पाण्याच्या ड्रममध्ये कालवून आणि ह्या कॉकला ते संपल्यानंतर पंधरा मिनिट पाणी सोडू. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आहे की कशा प्रकारे हा सिस्टम लावलेला आहे आणि नॅनो D A P आणि नॅनो युरिया येण्याचा फायदा काय मित्रांनो, आपण जी एक बॉटल आहे त्याच्यामध्ये एक पिशवी एवढी ताकद nano D A P nano युरियामध्ये आहे. आणि सर्वात पहिले हे आता आताच का सोडलं पंधरा सोळा दिवसाने, कारण की नॅनो युरियामध्ये नायट्रोजन असते, ते पिकाला वाढीस मदत करते. नंतर डी ए पीमध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस हे दोन्ही असल्यामुळे पिकाला चांगल्या प्रकारे हिरवेगारपणा ठेवण्याचा आणि हे लिक्विड पर लिक्विडमध्ये असल्यामुळे नॅनो याच्यामुळे असल्यामुळे ह्यांना लागण्यास लगेच ते लागायला सुरुवात होते आणि आपल्या पिकाला लवकर खताचा डोस भेटतो आणि त्याच्यामुळे आपले पीक हे जोमाने वाढ करतात. अजून याला एक जे मटेरियल पाहिजे ते आहे पोटॅशचं. पण हे पोटॅशचं मटेरियल जेव्हा आपल्या ज्वारीमध्ये दाणे भरायला येतील तेव्हा आपण त्याच्या पहिलेही टाकलं, त्याच्या पहिले म्हणजे कमीत कमी आपल्याला पंचेचाळीस सेहेचाळीस दिवस टाकावं लागेल. एका महिन्याने तुम्ही टाकू शकता किंवा दीड महिन्याने टाक टाकू शकता पोटॅश.
पोटॅश आपण दोन प्रकारे टाकू शकतो मित्रांनो. एक असे फेकून टाकू शकतो नळीवर आणि दुसरं जे आहे ते आपण अशा दोन दोनशे लिटरच्या ड्रममध्ये कालूनसुद्धा आपण पोटॅश देऊ शकतो. एका एकराला अर्धी बॅग असते, दोन एकराला तुम्ही एक बॅग देऊ शकता, अर्धी अर्धी करून दोनशे दोनशे लिटरच्या ड्रममध्ये कालवून. पोटॅश हे वॉटर सोल्युबल असल्यामुळे म्हणजे ते पाण्यात एकदम विरघळून जाते आणि एकदम सहजरित्या आपल्याला नळी वाटून देऊ शक देऊ शकता. नळीमध्ये कोणत्याही प्रकारची घाण वगैरे पोटॅशची अटकत नाही. आपल्या विहिरीला फिल्टर असावा, फिल्टरचं योग्य क्लीन पाणी आपल्या ठिबकमध्ये येते आणि त्या, त्या पाण्यामध्ये आपण पोटॅश दोनशे लिटरच्या ड्रममध्ये वाटून देऊ शकतो. सर्वात जास्त महत्त्वाचे हे असतात की लोक अजून विचारतात की यांना नॅनो जे असतात, कॉपर असेल, झिंक असेल, सल्फर असेल किंवा अन्य दुसरे काही जे असेल, जसे नॅनो प्रमाणात आपण बोरॉन हे वापरायचे का ज्वारी बाजरी यांना. मित्रांनो, तुम्ही वापरलं नाही वापरलं तरी काही फरक पडत नाही. तुम्ही वापरलं तर ते ठीक आहे, तुमच्यासाठी पडून राहील जमिनीत, पुढच्या पिकाला कामाला येईल. आणि नाही वापरलं तरी असं नाही की आपल्याला हे उत्पन्नात काही घट दिसेल. मित्रांनो, उत्पन्न फक्त जास्तीत जास्त हे तीन प्रकारचे मटेरियल आपल्याला मुख्य घटक खत आपण म्हणतो, ते आहे युरिया, फॉ फॉस्फरस आणि पोटॅश. हे तीन जे मुख्य आहे सर्वात जास्त पिकाला लागणारे आहे, यांची उचल पीक सर्वात जास्त करते. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, ही ज्वारी आहे, लहान लहान आहे अजून, एवढी मोठी नाही आहे.
हे बघा, हे एवढी एवढी आहे, तीन तीन इंचापर्यंत ज्वारी आहे मित्रांनो, एवढी मोठी नाही ज्वारी, पण आपण नळी वाटून आता हे आपण खत देत आहोत.
लहान आहे मित्रांनो ज्वारी, दिसणार पण नाही शेतामध्ये की आहे असं, हो, एकदम लहान आहे ज्वारी. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण वेगवेगळ्या खतांचा, वेगवेगळ्या फवाऱ्यांचा आता अशा प्रकारे आपण व्हिडिओ बनवत असतो. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Bharat Rathod यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काही तुम्हाला क्वेश्चन असतील तर आपण कमेंटमध्ये विचारू शकता. आमची टीम प्रश्नांची उत्तर देण्याचा भरपूर प्रयत्न करते. संपूर्ण रिसर्च करून आपल्या टीमद्वारे या प्रश्नांची उत्तरे दिली जातात. तर धन्यवाद.